Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हिंगोलीतील फरार आरोपीस अटक, पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटारसायकली जप्त, कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर प्रभावी कारवाई करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने मोठा खुलासा केला आहे. हिंगोली येथून फरार असलेल्या आरोपीस अटक करून त्याच्याकडून व त्याच्या साथीदाराकडून पाच लाख रुपये किंमतीच्या एकूण आठ मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली वाहनचोरी प्रतिबंधासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या तपास पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करून कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी अतिग्रे येथील रॉयल इन वाडा हॉटेलजवळ सापळा रचून सनी गायकवाड राहणार धाराशिव, गोविंद सायगुंडे राहणार परभणी आणि एक अल्पवयीन साथीदार यांना अटक करण्यात आली. गोविंद सायगुंडे हा हिंगोलीतील गंभीर गुन्ह्यात फरार होता. अटकेनंतर त्यांच्या ताब्यातून चोरीची एक स्प्लेंडर मोटरसायकल जप्त करण्यात आली. तर पुढील चौकशीत त्यांनी कोल्हापूर, पंढरपूर, धाराशिव व सोलापूर जिल्ह्यातून आणखी मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार एकूण आठ मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या असून अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपींना पुढील तपासासाठी जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.